बारामती हा पवार घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ. काकांवर प्रेम करणारे बारामतीकर पुतण्यावर नाराज असल्याची चर्चा इथे अनेकदा ऐकू आली आहे. या निवडणुकीमध्ये त्याचा प्रत्ययही आलाय. मासाळवाडीत हे बारामतीतलं एक छोटंसं गाव. लोकसभा निवडणुकीपूर्वी या गावाच्या गावकऱ्यांना अजित पवारांनी गावाचं पाणी कापण्याची धमकी दिली होती. मात्र गावकऱ्यांनी आपल्या मताधिकाराच्या माध्यमातून अजितदादांना आपली ताकद दाखवून दिली आहे. अर्थात दादांच्या टक्केवारीचा फटका बसला आहे तो ताईंना. या निवडणुकीतलं मासाळवाडीतलं आणि एकूणच बारामतीतलं चित्र पुरेसं बोलकं आहे.
मासाळवाडी पवार घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या बारामतीतलं एक छोटंसं गाव. इतकी वर्ष शंभर टक्के पवार घराण्याच्या मागे असणारं हे गाव. पण गावकऱ्यांचं हे प्रेम अजितदादांना काही समजलं नाही. गावकऱ्यांच्या प्रेमाच्या बदल्यात अजितदादांनी ताईंना मत न दिल्यास गावाचं पाणी तोडण्याची धमकी दिली. अजित पवारांनी जरी धमकी दिल्याचा इन्कार केला असला तरी मासाळवाडीत दबक्या आवाजात त्याची चर्चा सुरूच होती. प्रश्न पाण्याचा होता, मात्र तरीही शिरजोर बनणाऱ्या अजितदादांना न जुमानण्याचाच निर्णय गावकऱ्यांनी घेतला आणि बारामतीतल्या मासाळवाडीनं सुप्रिया सुळेंना इंगा दाखवला. शरद पवारांवरच्या प्रेमापोटी मिळणारी मतं दादांच्या टगेगिरीमुळे दुसऱ्याच्या पारड्यात पडली. इथल्या सहाशे तेहतीस मतदारांपैकी तीनशे तेरा गावकऱ्यांनी चक्क महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांच्या पारड्यात मत टाकलं आणि सुप्रियाताईंना केवळ दोनशे नव्वद मतं मिळाली. तर अपेक्षेप्रमाणे आपल्या पारंपरिक मतदारसंघात सुप्रियाताई निवडून आल्या खऱ्या, मात्र गेल्या निवडणुकीच्या तुलनेत त्यांचं मताधिक्य घसरलं. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना चार लाख सत्याऐंशी हजार आठशे सत्तावीस मतं मिळाली होती. तीन लाख छत्तीस हजार आठशे एकतीसच्या मताधिक्यांनी त्या विजयी झाल्या होत्या. यावेळी मात्र सुप्रियाताईंनी पाच लाख एकवीस हजार पाचशे बासष्ट मतं मिळवत फक्त एकोणसत्तर हजार सातशे एकोणीसच्या मताधिक्यांनी जानकरांवर विजय मिळवलाय. मताधिक्याचा हा आकडा बरंच काही सांगून जातोय. हक्काच्या मतदारसंघात महादेव जानकरांसारख्या उमेदवारांनी ताईंना दिलेली काटेकी टक्कर बारामतीकरांची पवार घराण्याबाबतची नाराजी स्पष्ट करायला पुरेशी आहे. त्यामुळे मतदारांना गृहीत धरून धमकावणाऱ्या अजितदादांना आणि त्यांच्या पक्षालाही आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज, मुंबई.